Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. भगवान आदिशंकराचार्यांनी देशाच्या चार दिशांना चार मठ स्थापन केले. द्वारका, जगन्नाथपुरी, शृंगेरी आणि ज्योतिर्मठ. ज्योतिर्मठ पीठाचे 46वे शंकराचार्य म्हणजे स्वामी अविमुक्तेश्वरानंद महाराज, ज्यांना हिंदू धर्मातले सर्वोच्च आचार्य सुद्धा म्हटलं जातं. स्वामी अविमुक्तेश्वरानंद महाराजांच्या हस्ते सावरगाव इथे शिवपिंड रौप्यकवच समर्पण सोहळा पार पडला. अनेकांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती लावली. देशातल्या सर्वोच्च धर्मगुरूंपैकी असणारे स्वामी अविमुक्तेश्वरानंद महाराज यांचं दुर्लभ दर्शन मिळणार म्हणून हजारोंची गर्दी जमली होती. आमदार Mahendra Thorve यांनी स्वामी अविमुक्तेश्वरानंद महाराजांचं दर्शन घेत आशीर्वाद घेतला. शिवपिंड रौप्यकवच समर्पण सोहळा सुरू असताना दोन परस्पर विरोधी राजकीय चेहरे बाजूबाजूला दिसल्यानं चर्चांना उधाण आलं. मात्र कार्यक्रम धार्मिक होता आणि देशातले सर्वोच्च धर्मगुरू समोर असताना आशीर्वाद घेणं महत्त्वाचं आहे. बाकी वादविवाद आणि भांडणतंटे हे कार्यक्रमाच्या बाहेर. कितीही मोठी राजकीय ताकद असली तरी धर्मगुरूंचा आशीर्वाद घेतल्याशिवाय कामांमध्ये यश नाही, याचा अनुभव प्रत्येकालाच आलेला असतो. म्हणून विरोधक असले तरी धार्मिकतेपुढे नतमस्तक व्हावं लागतं हे मात्र खरंय. देशातले एवढे मोठे धर्मगुरू आणि त्यांच्या साक्षीनं आणि त्यांच्याच समोर karjat खालापूर मतदारसंघातले दोन मातब्बर विरोधक एकत्र आले म्हणजे हा सोहळा चर्चेचा विषय बनला एवढं नक्की. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.